नमस्कार मित्रांनो, तुमच्याकडे जर पिवळे आणि केशरी रेशन कार्ड असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आणि फायद्याचा सुद्धा आहे. कारण की मित्रांनो, तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती पैसे मिळणार आहेत. होय मित्रांनो, आणि या व्हिडिओमध्ये आपण याविषयीच जाणून घेणार आहोत की तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती आता किती पैसे मिळणार आहेत. बऱ्याचशा लोकांना पैसे मिळाले देखील आहेत. कुणाला 6000 रुपये मिळाले आहेत, कुणाला 8000 रुपये मिळाले आहेत, तर कुणाला 10,000 रुपये मिळाले आहेत. आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ज्या व्यक्तीचे रेशन कार्ड दाखवणार आहे, ज्यांचे पैसे दाखवणार आहे, त्यांना देखील या ठिकाणी 6500 रुपये त्यांच्या रेशन कार्डवरती मिळालेले आहेत. मित्रांनो, तुमच्या रेशन कार्डवर जेवढ्या व्यक्तींची नावे असतील त्या सर्व व्यक्तींना वेगवेगळे पैसे मिळणार आहेत. तुमच्या रेशन कार्डवरती जेवढ्या व्यक्तींची नावे असतील, कमी अधिक नावांसाठी या ठिकाणी कमी अधिक पैसे मिळत आहेत. त्यामुळे या ठिकाणी कुणाला 6000, कुणाला 8000 तर कुणाला 10,000 रुपये अशा पद्धतीने पैसे या ठिकाणी रेशन कार्डवरती मिळालेले आहेत. जर तुमच्या कुटुंबात 2 व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील आणि जर तुमच्या कुटुंबात 3 व्यक्ती असतील तर तुम्हाला किती पैसे मिळतील, तसेच 4 व्यक्ती असतील तर किती पैसे मिळतील आणि जर तुमच्या कुटुंबात समजा 5 व्यक्ती असतील तर किती पैसे तुमच्या रेशन कार्डवरती तुम्हाला मिळतील, याविषयी आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया आणि जाणून घेऊया की तुमच्या रेशन कार्डवरती तुम्हाला आता किती पैसे मिळणार आहेत. तर मित्रांनो, तुमच्याकडे जर समजा पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल आणि त्या रेशन कार्डवर जेवढी कुटुंब सदस्यांची नावे असतील आणि ती नावे सर्व ऑनलाईनसुद्धा झालेले असतील तर तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला आता रेशन धान्यासोबत पैसेसुद्धा मिळणार आहेत. तर एका मेंबरसाठी तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत आणि एकापेक्षा जास्त मेंबर असतील तर प्रति मेंबर तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत, चला जाणून घेऊया. तर मित्रांनो, पिवळे आणि केसरी रेशन कार्ड धारक जर तुम्ही असाल आणि त्या रेशन कार्डवर सर्व मेंबरांची नावे ऑनलाईन सुद्धा झाली असतील तर तुम्हाला तुमच्या रेशन कार्डवरती सर्व मेंबर मिळून किती पैसे मिळालेले आहेत किंवा अजून किती पैसे मिळणार आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये मेरा रेशन ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायची आहे. ही ॲप्लिकेशन मित्रांनो तुम्ही तुमच्या मोबाईलच्या प्ले स्टोअरमधून सहज आणि आरामात डाउनलोड करू शकता. तुमच्या रेशन कार्डवरती तुम्हाला किती पैसे मिळणार आहेत किंवा किती पैसे मिळालेले आहेत हे जाणून घेण्यासाठी तुम्हाला कुठेही रेशन दुकानावरती जाण्याची आवश्यकता नाही. तुम्ही तुमच्या स्मार्टफोनमधून, तुमच्या मोबाईलमधूनच घरी बसून हे चेक करू शकता. तर त्यासाठीच मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी मेरा रेशन ही ॲप्लिकेशन डाउनलोड करून घ्यायची आहे. आता या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला तुमचे पैसे कसे चेक करायचे आहेत, तसेच या ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही अजून काय काय कामं करू शकता याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मेरा रेशन हे ॲप्लिकेशन तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड केल्यानंतर अशा पद्धतीने या ठिकाणी तुमच्या मोबाईलवरती ही दिसणार आहे. मित्रांनो, ही ॲप्लिकेशन मी आधीच डाउनलोड करून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने तुमच्या मोबाईलमध्ये ही ॲप्लिकेशन डाउनलोड केल्यानंतर दिसणार आहे. ही ॲप्लिकेशन इन्स्टॉल झाल्यानंतर या ॲप्लिकेशनला ओपन करून घ्यायची आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर अशा पद्धतीने तुमच्या मोबाईल स्क्रीनवरती ही ॲप्लिकेशन दिसणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला दोन ऑप्शन दिसणार आहेत, बेनिफिशरीज युजर आणि डिपार्टमेंट युजर्स. तर तुम्हाला या ठिकाणी बेनिफिशरीज युजर्स यावरती टिक करून ठेवायची आहे.
त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली तुम्हाला आधार नंबर टाकण्यासाठी एक ऑप्शन आहे. तर या ठिकाणी तुम्ही तुमचा आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून झाल्यानंतर या ठिकाणी जो काही कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी दिसत आहे तो कॅप्चा तुम्हाला या ठिकाणी सेम टू सेम जसा तसा या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मेरा रेशन या ॲप्लिकेशनमध्ये आता आपल्याला लॉगिन करायचे आहे. तर त्यासाठी लॉगिन विथ OTP या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉगिन विथ OTP या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर आपल्या आधार कार्डसोबत जो मोबाईल नंबर लिंक असेल त्या मोबाईल नंबरवरती या ठिकाणी एक OTP पाठवण्यात आलेला आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता OTP send successfully असा मेसेज देखील तुम्हाला या ठिकाणी येणार आहे. त्याच्यानंतर जो काही OTP तुमच्या मोबाईलवरती आलेला असेल तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता OTP आलेला आहे. अशा पद्धतीने तुम्हाला देखील OTP येणार आहे. तो OTP तुम्हाला या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. OTP टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला व्हेरीफाय नावाचं जे काही बटन दिसत आहे त्या व्हेरीफाय नावाच्या बटनावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. व्हेरीफाय नावाच्या बटनावरती क्लिक केल्याबरोबर या ठिकाणी OTP verified successfully अशा प्रकारे मेसेज देखील तुमच्यासमोर येणार आहे. त्याला ओके करायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी अजून एक मेसेज येणार आहे MPIN set करण्यासाठी. तर या ठिकाणी सध्या स्किप करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मित्रांनो आपल्यासमोर अशा पद्धतीने या ॲप्लिकेशनमध्ये स्क्रीन येणार आहे. तर मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला बरेचसे ऑप्शन या ठिकाणी दिसत असतील. तर सुरुवातीला मित्रांनो या ठिकाणी जे काही तुमचे डिजिटल रेशन कार्ड आहे ते रेशन कार्डसुद्धा तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. कुटुंब प्रमुखाचे नाव, त्याच्यानंतर तुमचा पत्ता, त्याच्यानंतर तुमचा या ठिकाणी कार्ड नंबर म्हणजे रेशन कार्ड नंबर तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे आणि तुम्ही कोणत्या रेशन दुकानावरतून रेशन घेता त्यांचे नाव देखील तुम्हाला या ठिकाणी दिसणार आहे. त्याच्यानंतर या रेशन कार्डवरती तुम्ही या ठिकाणी क्लिक केल्यानंतर रेशन कार्डची मागची बाजूसुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. अशा पद्धतीने या ठिकाणी तुम्हाला रेशन कार्डच्या दोन्ही बाजू देखील तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्या खाली बरेचसे ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी दिसत असतील. त्याच्यामध्ये manage family details, ration card entitlement, track my ration, my grievance, sale receipt, beneficiary receive from governments अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला 6 प्रकारचे ऑप्शन दिसत असतील. त्याच्यानंतर मित्रांनो या ठिकाणी खाली तुम्ही तुमचे रेशन कार्ड जर तुम्हाला जमा करायचे असेल, सरेंडर करायचे असेल तर त्यासाठी सुद्धा ऑप्शन देण्यात आलेला आहे. त्याच्यानंतर राशन कार्ड ट्रान्सफर देखील तुम्ही या ठिकाणाहून करू शकता. म्हणजे समजा तुम्हाला एका ठिकाणाहून कामानिमित्त जर दुसऱ्या ठिकाणी जावे लागले तर त्या ठिकाणी तुम्हाला रेशन मिळावे म्हणून तुम्ही इकडचे रेशन कार्ड तिकडे देखील ट्रान्सफर करू शकता. त्याचं देखील ऑप्शन या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि ते कामसुद्धा तुम्ही ऑनलाईन पद्धतीने करू शकता. त्याचप्रमाणे या ठिकाणी तुम्ही तुमचे फॅमिली मेंबरचे नाव देखील ॲड करू शकता. त्याच्यानंतर नाव कमी देखील करू शकता. म्हणजेच तुमच्या कुटुंबातील एखादी मुलगी जर लग्न करून तिच्या सासरी गेली तर तिचे नाव तुम्ही या ठिकाणी कमी करून तिच्या सासरी देखील तुम्ही ते नाव वाढवू शकता. अशा पद्धतीने बरेचसे ऑप्शन, बरेचसे कामं तुम्ही या मेरा रेशन या ॲप्लिकेशनच्या सहाय्याने करू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे आता तुमच्या रेशन कार्डवरती तुम्हाला किती पैसे मिळालेले आहेत हे जर तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर त्यासाठी मित्रांनो सिम्पली तुम्हाला या ठिकाणी जो काही ऑप्शन दिसतोय सगळ्यात लास्टमध्ये बेनिफिट रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट या ऑप्शनवरती, या पर्यायावरती तुम्हाला सिम्पली क्लिक करायचं आहे.
तर त्या पर्यायावरती क्लिक केल्याबरोबर मित्रांनो, या ठिकाणी आपल्या रेशन कार्डवरती आपल्याला कोणत्या महिन्यामध्ये किती पैसे मिळालेले आहेत याविषयीची संपूर्ण माहिती या ठिकाणी येणार आहे. आत्ता सध्याचा चालू महिना धरून मागचे 9 महिन्याचे, मागचे 8 महिन्याचे पैसे तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवरती दिसणार आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मित्रांनो, ऑक्टोबर 2024मध्ये या ठिकाणी ज्या व्यक्तीचे हे रेशन कार्ड आहे त्यांना 722.96 रुपये मिळालेले आहेत. त्याच्यानंतर नोव्हेंबर 2024मध्ये 722.96 अशा पद्धतीने पैसे मिळालेले आहेत. त्याच्यानंतर डिसेंबरमध्ये देखील या ठिकाणी त्यांना 722.96 एवढे पैसे मिळालेले आहेत. आणि मित्रांनो, या रेशन कार्डचे जे काही मेंबर आहेत ते मेंबर फक्त 4 आहेत. 4 मेंबरसाठी त्यांना या ठिकाणी 722 रुपये पॉईंट 96 एवढे पैसे या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता, जानेवारी 2025मध्ये देखील त्यांना 722.96 एवढे पैसे या ठिकाणी मिळालेले आहेत. त्याच्यानंतर फेब्रुवारी 2025मध्ये 686.4 एवढे पैसे त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यानंतर मार्च 2025मध्ये देखील 686.4, त्याच्यानंतर एप्रिल 2025मध्ये देखील 722.96 एवढे पैसे त्यांना मिळालेले आहेत. त्याच्यानंतर मे 2025मध्ये 686.4 एवढे पैसे त्यांना या ठिकाणी रेशन कार्डवरती मिळालेले आहेत. त्याच्यानंतर जून 2025मध्ये देखील 686.4 एवढे पैसे या ठिकाणी त्यांना मिळालेले आहेत. आणि मित्रांनो, एकूण या ठिकाणी ग्रँड टोटल 6360 एवढी रक्कम त्यांची आतापर्यंत या ठिकाणी त्यांना रेशन कार्डवरती मिळालेली आहे. अशा पद्धतीने जेवढी तुमची कुटुंब संख्या असेल त्या कुटुंब संख्येप्रमाणे या ठिकाणी तुमच्या रेशन कार्डवर तुम्हाला शासनाकडून या ठिकाणी पैसे हे मिळत आहेत. मित्रांनो, तुम्ही हेडलाईन देखील पाहू शकता, बेनिफिशरी रिसीव्ह फ्रॉम गव्हर्नमेंट्स, म्हणजेच या ठिकाणी जो काही लाभ आहे तो शासनाकडून या ठिकाणी मिळालेला आहे. जर तुमच्या रेशन कार्डवरती मेंबर संख्या 8 असेल तर तुम्हाला या ठिकाणी 12,600 रुपये मिळणार आहेत. त्याच्यानंतर जर तुमची या ठिकाणी मेंबर संख्या 6 असेल तर त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी पैसे हे मिळणार आहेत. ज्यांच्या रेशन कार्डवरती जेवढे मेंबर असतील कमी अधिक त्या हिशोबाने तुम्हाला या ठिकाणी रेशन कार्डवरती दर महिन्याचे पैसे तुमच्या रेशन कार्डवरती जमा होत आहेत. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ही माहिती तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील त्यांच्या रेशन कार्डवरती किती पैसे मिळाले आहेत हे घरी बसून चेक करता येईल. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या अशाच एक माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.